मित्रांनो, रेल्वेच्या परीक्षेमध्ये वर्तुळाचा हा बेसिकचा प्रश्न बघा किती छान विचारलेला आहे. म्हणते एका वर्तुळाचा परिघ पाय डी आहे. परिघ काय असतो वर्तुळाचा? हे परिघ आहे, याला याला परिघ, याला काय सूत्र आहे? टू पाय आणि आर. टू पाय आर म्हणजे पाय डी आहे म्हणे. काय आहे म्हणा? पाय डी. आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा म्हणाले. क्षेत्रफळ केव्हाही तुम्हाला विचारलं तर तुम्हाला आर म्हणजे वर्तुळाची त्रिज्या महत्वाची आहे. त्रिज्या, ही त्रिज्या काढणं गरजेचं आहे. मग आर काढण्यासाठी पाय पाय कटला आणि आर बरोबर होते डी बाय टू. तर मग वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? पाय आरचा स्क्वेअर आहे की नाही? क्षेत्रफळ बरोबर असते पाय आरचा स्क्वेअर, म्हणजे पायला पाय आणि आरचा स्क्वेअर म्हणजे डी बाय टू चा स्क्वेअर. मग पायला पाय, डी चा स्क्वेअरला डी चा स्क्वेअर भागिले दोनचा स्क्वेअर म्हणजे चार, म्हणजे pi D square by four. कुठं आहे? ऑप्शन नंबर एक हे तुमच्या प्रश्नाचे अगदी सिंपल साधं सरळ उत्तर असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.